घेतल्यापासून तो शंभर टक्के मिनम राहताच पळाला एकवीस हजारापासून पाच लाख सात लाख अपर्यंत त्यांनी शर्यती केल्या त्यांनी टू व्हीलर बुलट या सगळ्या गाड्याजवळपास पंधरा वीस गाड्या जिंकल्या त्याच्यानंतर ते त्याने पेडगावच्या हिंदी केसरी असण वडकीचा सण कोरेगावचा सण हे हिंदी केसरी मैदान सुद्धा त्यांनी जिंकले तर हे सगळ्यात मोठं जे श्रीनाथ केसरी चंद्रादा फटेल यांनी हे जे पहिलं आणि दादा यांनी जे ठेवलं होतं ते एक हायेस्ट फॉर्च्युनरचं मैदान सुद्धा त्यांनी जिंकलं परंतु ते छोटं वासरा असून सुद्धा तेच आपल्या बायला चिटकून चांगलं पळालं त्याच्यामुळे त्याचंही मन म्हणजे अभिनंदन झालंच पाहिजे आणि राहिला प्रश्न जो, जो, जो गाडीचा आहे तो आपल्याला अजून उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या हस्ते मिळणार आहे त्याला आपलं मला वाटतं मंगळवारची तारीख आम्हाला दिली त्याच्यामध्ये सहा सहा महिन्याची आम्ही त्यांना तयार करू लागलो आता आमच्याकडे पुढच्या पिढी इथं घालणार आणि नंदी कोणताही असला तर तो त्याला कोणालाही नाव ठेवता येणार नाही सगळेच चांगलेच आहे परंतु जो पळतो त्याचं नाव होतं आणि लखन मागील तीन वर्षापासून मार्केट टिकून आणि mm -hmm. मागील तीन वर्षापासून खूप चांगला पळतो म्हणून लखनमुळं आमचं सुद्धा नाव आमच्या गावाचं नाव आपले mm -hmm. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव mm -hmm. एक महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या भारताच्या काना खोपातील mm -hmm. त्याच्यामुळे तो अभिमान तर आम्हाला सगळ्यालाच नमस्कार मंडळी मी सागर गायके अपडेट इन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे सध्या संपूर्ण भरात जो चर्चेचा विषय ठरतोय तो लखन छत्रपती संभाजीनगरचा एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन या लखनची आज आपण मुलाखत घेण्यासाठी आलो हा लखन कसा तयार झाला त्याचे मालक जे आपले छत्रपती संभाजीनगरचे माजी पंचायत समिती सभापती राहून गेलेले आहेत त्यांच्या तालमीत तयार झालेला हा लखन याच्याबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण करोडिया गावामध्ये आलोय नमस्कार याची कहाणी हा कसा याला तुम्ही तयार केला त्याबद्दल आम्हाला थोडस सांगा हा एक तीन पावणे तीन वर्षे जालना जिल्ह्यातील कारला या गावचे रविसे असलेले गजानन का काळे त्यांच्याकडून तो दोनदा ते वास सुरू असताना त्यावेळेस तो खरेदी केला होता अकरा लाख एकावन्न हजार रुपयाला आणि तो घेतल्यानंतर त्याच्या अगोदरही आमच्याकडं एक ओम म्हणून बैल होता एक पिंट्या पण होता परंतु ते पण चांगले पळत होते परंतु आणखी एक आपल्या दावणीला अजून एक बारीक वास सुरू असला पाहिजे म्हणून ह्याची खरेदी केली होती आणि तो तेव्हापासून तास ताय एक त्याची चांगली खेलाय पिलाय आमच्या भावानी मनोहर शेटणी आणि आमचा जो आवी काम सांभाळणारा बैल सांभाळणारा या दोघांनी मिळून त्याचे चांगल्या खिलया पिल्यावर लक्ष देऊन सगळ्या नियोजनाचं पायऱ्याचं वगैरे नियोजन करून आजपर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे तयार झाला आणि खूप मोठ्या म्हणजे मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्र असेल मुंबई असेल खानदेश असेल चौफेर पूर्ण महाराष्ट्रभर मग त्यांनी आता वेगवेगळ्या प्रकारच्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये शंकरपट असेल त्याच्यानंतर पश्चिम तीन फेऱ्याचं मैदान असेल आणि मुंबईमध्ये या सगळ्या प्रकारच्या त्यांनी त्या मा मोठ्या प्रमाणावर जवळपास आसपास शर्यती मला एक गोष्ट ऐकायला अशी भेटली होती नव्हता घेतलेला दुसरा कोणी तरी घेतलेला होता बट ऐन वेळेवर असं झालं की तो त्यांनी नकार म्हणून दिला आणि तो तुमच्याकडे आला विषय आम्ही घेतला किंवा दुसरा असा नव्हता तो विषय मनोर शेठ माझे बंधू ते मध्यस्थी होते आणि तो त्यांच्या मित्रासाठी त्यांनी तो घेतला होता परंतु वेळेवर त्या मित्राला ती किंमत जास्त वाटल्यामुळं त्यांनी तो घेण्यासाठी नकार केला आणि मग त्याचा बयान वगैरे दिला होता आणि आपण दिलेला शब्द मोडला नाही पाहिजे भाऊ म्हणून त्या भावानी स्वतः पूर्ण रक्कम भरून दिली आणि बैल आपल्या घरी घेऊन आली मग त्यावेळेस अशी वाटलेली रक्कम कदाचित आज त्या मालकाला कुठं दर पश्चाताबा होत असेल असं काही तुम्हाला वाटतं का नाही शंभर टक्केच असेल शंभर टक्केच असेल याचं कारण असं आहे की लखन घेतल्यापासून तो शंभर टक्के नेहमी नम्रातच पळाला आणि नंबरात पळाल्यानंतर एवढं मोठं नाव केलं त्यांनी म्हणजे एकवीस हजारापासून आपल्या शंकरपाटाचे काही म्हणजे कमी असतात आपल्या भागामध्ये एकवीस हजारापासून पाच लाख सात लाखापर्यंत त्यांनी शर्यती केल्या त्यांनी टू व्हीलर बुलट या सगळ्या गाड्या जवळपास पंधरा वीस गाड्या जिंकल्या त्याच्यानंतर ते त्यांनी बिनजोडला पण खूप मोठे आणि त्याचबरोबर पेडगावचे हिंदी केसरी असन वडकीचा सण कोरेगावचा सण हे हिंदी केसरी मैदान सुद्धा त्यांनी जिंकले त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की आता हे सगळ्यात मोठं जे श्रीनाथ केसरी चंद्रा दादा पाटील यांनी हे जे पहिलं आणि दादा यांनी जे ठेवलं होतं ते एक हायस्ट फॉर्च्युनरचं मैदान सुद्धा त्यांनी जिंकलं तर नक्कीच त्यांना ते त्यांचा निर्णय चुकल्यासारखं वाटत तर आता जो फॉर्च्युनरचं मानकरी म्हणून ठरला गेला तर यामुळे दोन वेगवेगळ्या ठिकाणचे बैल होते आणि अभिमानाची गोष्ट अशी की दोन्ही मराठवाड्यातले होते बरोबर तर त्या गाडीचं काय झालं पुढे नाही विषय असा येतो की दोघांची मिळून ती गाडी असते आता ठीक आहे आ, ते जे सरजा जे मालक आहे ते काही ते गाडी ठेवणार नाहीये त्याच्यामुळे गाडी ते आपणच ठेवणार आहे आणि राहिला प्रश्न दोघांच्या सुद्धा त्याच्यामध्ये मेहनत आहे आपला बैल तर केसरी असल्यामुळे आणि चांगला पळत असल्यामुळे आता तो बैल झाला परंतु छोटो असुर असून सुद्धा ते आपल्या बैलाला चिटकून चांगलं पळालं त्याच्यामुळे त्याचंही मन भरून म्हणजे अभिनंदन झालंच पाहिजे आणि राहिला प्रश्न जो गाडीचा आहे तो गाडी आपल्याला अजून उपमुख्यमंत्री आ, शिंदे साहेबाच्या हस्ते मिळणार आहे त्याला आपलं मला वाटतं मंगळवारची तारीख आम्हाला दिली त्याच्यामध्ये बैलाला जे आहे तर लहानपणापासून एका लेकरासारखं सांभाळावं लागतं याला कुठं शेती जोडायला वगैरे जोपत नाही आपण कधीच बरोबर तर मग याच दररोज खाणं पिणं असेल तर ते कशा पद्धतीचे असतं शेतीचे बैल आता तो जुना काळ होता जेव्हा शंकरपट असायचा बैलगाड्या शर्यती असायची शेती तेच बैल करायचे आणि पळायचे पण तेच बैल परंतु आता तो काळ राहिला नाही आता हे जे शर्यतीचे बैल आहे यांचं म्हणजे कुठेही त्यांना काही अवताल दुखवायचं काम नाही mm -hmm. त्यांच्यासाठी मेहनत ना, त्यांचा खुराक त्यांचं प्रॅक्टिस ही mm -hmm. त्याच्यावर ते त्यांची पूर्ण भर असते आता लखनला कसं आम्ही सकाळ संध्याकाळ आता तुम्ही बघितलं असताना आमच्याकडे गिरगाय किती आहे गिरगाईचे वासर आमच्याकडे बघा हो तर यांच्या यांना पिऊन जे काही दूध उरत ते आम्ही लखनला आमच्याकडे जे काही बैल दोन चार त्यांना ते वापरतो गावरांना आमच्याकडे कोंबड्या त्याचे अंडे देतो त्याच्याबरोबर जे खुराक असते काही काजू बदाम त्याच्याबरोबर दोन चा, चा चा चार प्रकारच्या डाळी या गावाच्या पिठात सकाळ संध्याकाळ गोळ्या गोळ्या मी देत राहतो पिठाचे गोळे तर हे अशा प्रकारचं आणि काही सुखाने व त्याला हा नित्य नेमक्याचं खाण्याचा आहे आणि तसं पाहिलं तर लखन हा रेग्युलरच पळतो त्याच्यामुळे त्याला आता प्रॅक्टिस करायची गरज नाही त्याचं मैदानातच प्रॅक्टिस होत राहते कारण दर आठ चार दिवसाला तो शंकरपट असेल तीन फ्याचे मैदान आठ एकदा पळतच राहतो म्हणून हो आता तो प्रॅक्टिसचा विषय असा नाही खूपच जर पाऊस असला तर त्यावेळेस मात्र आमची आम्ही आमची इथं तीस पस्तीस एकर जागा आहे त्यातून आम्ही दहा पंधरा एकर जागा पडत ठेवली मथूरची या नामंत बैलांची चर्चा होत होती आता लखनची चर्चा जी आहे महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यामध्ये होते याच तुम्हाला काय वाटतंय ही अभिमानाची गोष्ट आहे परंतु असं आहे लखन बाकासूर सुद्धा मोठे बैल आहे नावजलेले बैल आहे आणि नंदी कोणताही असला तर तो त्याला कोणाला ना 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 नाव ठेवता येणार नाही सगळेच चांगलेच आहे परंतु जो पलतो त्याचं नाव होतं आणि लखन मागील तीन वर्षापासून मार्केट टिकून आहे आणि मागील तीन वर्षापासून खूप चांगला पळतो म्हणून लखनमुळं आमचं सुद्धा नाव आमच्या गावाचं नाव आपलं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या भारताच्या कानाकोपऱ्यात गेले त्याच्यामुळे तो अभिमान आम्हाला सगळ्यालाच बरोबर तुमच्या बरोबर संपूर्ण संभाजीनगरला तर तो अभिमान आहेच आणि अजून एक ऐकलेली गोष्ट की लखन सोबत एक छोटा लखन तुम्ही तयार करताय त्याच्याबद्दल काय सांगाल तो पण चांगला पळतो आता तो एक बारीक असताना आता मला वाटतं दोन दाताचा झाला तो तर तो पण चांगला बोलतो आतापर्यंत चार पाच शर्यती एक नंबरचे केल्या एक दोन <laughs> शर्यती एक दोन नंबरच्या केल्या आणि तो पण <laughs> आता घडू लागला हळूहळू एक बैलांच्या किमती असतात आता दादांनी केलेल्या या शर्यतीमुळे काय आलं की शेतकऱ्यांना एक मोठी संधी त्या ठिकाणी मिळत चालली शेतकऱ्यांच्या लेकरांना बैल तयार करायची असतील ज्यांनी शाळा किंवा शिक्षण क्षेत्राकडे ज्यांचं लक्ष नाहीये शर्यतीकडे ज्यांना आनंद असेल त्यांनी भरपूर प्रतिसाद त्याच्यामध्ये त्यांना चालू केलाय तर आपल्या संभाजीनगरमध्ये एक लखन झाला छोटा लखन तुम्ही तयार करताय तर अजून असे जर तयार करायचे त्याच्यासाठी तुम्ही तुमचा काय सपोर्ट असणार लोकांना नाही आता म्हणजे तुम्हाला मी सांगतो की आमच्या छत्रपती संभाजीनगर मध्ये बऱ्यापैकी सगळ्यांना खूप मोठा अनाद आहे आणि त्याचा खुराक वगैरे सगळे चांगले लक्ष देतात तसं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आणि जालनाच्या वैलक खूप चांगल्या भार, महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये चांगलं नाव करू लागले त्याच्यामुळे मला त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही शंभर टक्के राहिला प्रश्न आम्ही नुसतं असंच नाही आमच्याकडे गाव म्हणजे खिल्लार काही पण आहे आम्ही सुद्धा आमच्या घरी आता दोन चार वासरे एक चार चार सहा सहा महिन्याचे आम्ही त्यांना तयार करू लागलो आता आमच्याकडे पुढच्या पिढी घडणार आहे बऱ्याच ठिकाणी ऐकलं गेलं की कर्नाटकचे बैल शक्यतो शेतकरी विकत घेत आहे आणि शर्यतीमध्ये पळवत आहे हा बैल आपला कर्नाटकच्या प्रांतातला असं आहे की आपल्या घरगुती तयार झालेला मराठवाड्यामध्ये रांगडा झालेला वाढलेला तर कारण याचा विषय असा आहे की आम्ही आता दुसऱ्याकडून घेतला असल्यामुळं आणि अॅक्च्युअल तसा तो मैसुरी खिल्लार जातीतलाच आहे त्याच्यामुळे मैसुरी खिल्लार जातीची मूळ जात जर पकड कर्नाटकचीच आहे त्याच्यामुळे हजारी नसला परंतु तू याचं पूर्वज मूळ म्हणलं तर ते कर्नाटकच आता शर्यत झाल्याच्या नंतर बैलांच्या किमतीमध्ये खूप फरक पडतो जिंकण्याच्या अगोदर आणि जिंकल्यानंतर त्याची भरपूर किंमत लागली होती काही बैलांची कोटीमध्ये सुद्धा किंमत लागली जाते बरोबर तर अशी काही मागणी लोकांसाठी आलेली का याच्या अगोदर लखनला ज्यावेळेस फलटणचं मैदान जिंकलं पाच लाखाचं पहिलीच वेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन त्यावेळेस पासूनच खूप मागण्या परंतु लोकांना माहीत झालं की लखनच मालक जे आहे की मनोहर पाटील चव्हाण सर्जराव पाटील चव्हाण ते पण एक काम धंद्यावाले माणसं आहे आणि ते काही बैल विकणार नाही मग त्याला पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव लाखाची मागण्या त्याला येऊन गेल्या परंतु विकणार नाही अशी सगळ्याला कल्पना झाली आता कोणी बैल मागतच नाही जर ही किंमतच होत नाही जर यदा काद्याची जर किंमत आली काही कोटीच्या घरात जर किंमत असेल तर तुमचा काय निर्णय असेल निर्णय तर टक्के जर दिला असता ना आता तो बैल विकल्या जाणारच नाही तो पल तो आमचं नावगाव केलं एवढं पूर्ण महाराष्ट्र भारतभर नाव झालं परवाची गोष्ट आहे त्यांनी मोठी एवढी मोठी शर्यत जिंकली ते प्रत्येक लोकांनी घराघरात शर्यत बसून बघितली बरोबर सगळा जिल्हा असेल मराठवाड्या सन नवीन महाराष्ट्र असेल त्याला बघत होता आणि काल आणि परवाच्या जर दोन दिवसच बघितलं तर सगळ्याच्या स्टेटसवर भले ते आम्हाला ओळखत नसेल लखनलाही ओळखत नसेल पण जे काही बैलगाडा प्रेमी आणि ज्यांना ज्यांना याच्याबद्दलचा आवड आहे अशा सगळ्यांच्या महिला असो पुरुष असो सगळ्यांच्या स्टेटसला लखन होता म्हणून एवढे त्याने नाव केल्यानंतर आता त्याला विक अस नाही आणि विकला तर आमच्या इतकं म्हणजे वेडे कोणी असणार नाही असं मला तरी वाटतं त्याच लखन नाव तुम्हाला कसं सुचलं अगोदरचं होतं की तुमच्याकडे आल्यानंतर त्याचं नाव अगोदरच होतं अगोदरच कायद्यान काळे आमचे बंधूचा मित्र आहे तर त्यांनी ते ऑलरेडी ते नाव ठेवलेलं होतं कारण मी तुम्हाला अगोदरच बोललो दोन दाते असताना म्हणजे जवळपास तो अठरा वीस महिन्याचा किंवा बावीस चोवीस महिन्याचा असतानाच तो आमच्याकडे आलेला आहे महिन्याचा असेल तिथे तर श्रीनाथ केसरी एवढं मोठं मैदान झालं तर अशी काही अपेक्षा मराठवाड्यातले शेतकरी करू शकतात का तुमच्याकडून की आपल्याकडे सुद्धा एवढं मोठ्या प्रमाणातलं मैदान हो व्हायला पाहिजे जेणेकरून आपल्या इथल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जास्त प्राधान्य मिळेल मला शंभर टक्के त्याच्यामध्ये म्हणजे ठेवण्याचा मानस आहे परंतु आता एवढा दोन तीनशे एकर जागा उपलब्ध होणं गरजेचे हा जो आमचा एरिया आहे एरिया आहे सगळा डेव्हलपमेंट झालेला एरिया आहे तर इतकी जागा अव्हेलेबल होणं आणि जर झाली तर मी नक्कीच याच्यापेक्षाही चांगल्या मोठ्या रकमेचं बक्षीस ठेवाल तुम्ही आता प्रश्न विचारल्याप्रमाणे माझ्या डोक्यात आहे की चांगलं आयपीएल टाईप जसं प्रो कबड्डी असते आयपीएल असतं असा एक मोठा खेळ ठेवावा पण त्याचा सगळ्यात मूळ मुद्दा आहे की त्याचं बक्षीस किती काय किती बक्षीस रक्कम बी मोठी राहील परंतु ती जागा उपलब्ध होणं गरजेचे आणि ती झाली तर नक्कीच आपण खेळ ठेवू माझा आहे ते डोक्यातलं विजय नाही माझ्या डोक्यातली ती कल्पना आहे की त्या दिवशी पूर्ण भारतातील ज्यांना ज्यांना याच्यातली आवड बी नसेल तो बी माणूस बघत राहील तसा क्रिकेट हा खेळ संपूर्ण राष्ट्र ठिकाणी त्याच लोकप्रियता मिळाली तशी बैलगाड्या सुद्धा मिळेल आणि चंद्र अर्धा मी तुम्हाला सांगतो नक्कीच याच्यामध्ये जो ग्रोथ होता जो पन्नास टक्क्याचा होता तो आता सत्तर पॉइंच्यावर गेला आणि अजून याच्यात काही नवीन करता आला तर तो ग्रोथ शंभर टक्क्यापर्यंत जाईल अशी माझी इच्छा आहे आणि ते होईल असं आणि ती नक्कीच तुम्हाला सांगतो येणाऱ्या एक चार सहा महिन्याच्या आतमध्ये ती तेच काय ते पूर्णत्वाला जाईल एक जागा शोधल्या जाईल आणि त्या जागेवर तो खेळ मोठ्या प्रमाणात होईल तो या शर्यतीच्या बैलांना पोहोचण्यासाठी त्यांचा मंथली जो खर्च असतो तसा कितीपर्यंत असतो नाही खर्च खूप मोठा आहे परंतु लखनबाईला आता मोठा झाल्यामुळं आणि त्याचं नाव असल्यामुळं आणि त्याचं काम असल्यामुळं आणि तो शर्यत जिंकत असल्यामुळं आम्हाला आता त्यात खर्च करायची गरज नाही त्याच्यावर करावा लागला खर्च परंतु त्याचा खर्च आता तो स्वावलंबी झाला शंभर टक्के स्वावलंबी झाला आणि त्याचा खर्च तो आता स्वतः उचलायला लागला त्याच्यामुळे आम्हाला खर्च करायची गरज नाही जर एखादा नवीन तरुण असेल एखादा मुलगा असेल किंवा एखादा शेतकरी असेल तू या फील्डकडे वळण्याचा प्रयत्न करतो तर त्याला तुम्ही काय सांगशाल हे बघा दोन गोष्टी याच्यामध्ये असे खूप काही उदाहरणं बघितले की ज्यांनी सगळे वावर चिवर विकून वावर जमिनी विकून सुद्धा बरबाद झाली बरोबर म्हणून हा खेळ हा ना दे तर हा म्हणजे चांगल्या पद्धतीने हुशिरीन जर केला तर ठीक आहे ना त्याच्यात नुकसान बी खूप मोठे आणि ते जर आता ठीक आहे ना लखन बैल बोलतो म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये नुकसान आमचं एक रुपयाच नुकसान होत नाही पण कदाचित जर चार चार पाच पाच बैल असे सांभाळायचे म्हणलं ती फार मोठी गोष्ट आहे त्याला लाख दोन लाख रुपये महिन्याला पुरत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहे तर ते आपण आपल्या आपल्या परीने सगळ्या गोष्टी समजून उमजूनच केल्या पाहिजे असं माझं म्हणणं आता याला सांभाळणारे जे माणसं ते कारण एका माणसाकडून एवढी गोष्ट सांभाळणं शक्य नसतं तुम्हाला प्रत्येक वेळेस त्याच्याकडे ध्यान ठेवण शक्य नसतं तुमच्या मागे बरेचसे काम असतात तर हे जे माणसं आहेत हे माणसांचं कसं मॅनेज असतं ते कसं मॅनेज करत दोन तीन लोक आहेत पण त्याच्यात विशेष म्हणजे आमचा जो आवी आहे ना आवी सगळ्या गोष्टी पाहत राहतो आणि मन आहे बाकी आम्ही मी तर व्यक्ती त्याच्यात काही डोका जास्त लावत नाही आवी आणि मनोरशेट सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्या हाताखाली एकदम पोर आहे गाडी चालकाला बरेच वेळेस म्हणजे तो जीवन मारण्याचा धोका तो करून ती गाडी चालवत असतो ज्यावेळेस तो या शंकरपाटावर उतरतो किंवा खेळामध्ये उतरतो तर तुम्ही त्याचा काही करून ठेवलेलं का जर इन केस त्याच्या जीवाला काही बरं वाईट होतंय तर त्याबद्दलच तुमच्याकडे काय तयारी आहे आता खरं पाहिलं तर तुम्हाला सांगा त्याची उपाययोजना ही कोणीच केली नाही आता आणि माझं म्हणणं म्हणणे इन्शुरन्स झालं पाहिजे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि आपण त्याची भविष्यात उपाययोजना शंभर टक्के करू आणि आमचा जो किशोर कदम आहे इथं पैठण तालुक्यामध्ये ते आपलं लखन पाहिल्यापासून तेच हाकलतात आणि ते चांगल्या पदन हाकलते आणि त्याच्या हातावर चा लखन चांगला पळतो पण म्हणून खरं तर त्या यशामध्ये आमचा आवी असेल किशोर असल आणि लखन असेल ठीक आहे म्हणून ते यश मालक म्हणून आमचं मनोर शेटच काय योगदान आहे माझं तर काहीच नाही